नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या झाडाची काडी लावल्याने सुद्धा ते उगवते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, गुलाब, जास्वंद किंवा मोगरा हे जे वृक्ष आहेत यांची आपण काडी जरी तोडून लावली तरी ती उगवते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. दुसरा प्रश्न आहे, सर्वात शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, चोवीस कॅरेट. मित्रांनो, सर्वात शुद्ध सोने हे चोवीस कॅरेटचे असते, जे की नरम असते आणि जर त्यामध्ये आपल्याला दागिने बनवायचे असतील तर त्या सोन्यामध्ये इतर धातू मिक्स केले जातात. तिसरा प्रश्न आहे, अमेरिकेने कोणत्या देशावर अणुबॉम्ब टाकले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जपान. मित्रांनो, अमेरिकेने जपान या देशावरती अणुबॉम्ब टाकले होते. जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले होते. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात साखरेचा शोध लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच साखरेचा शोध लागलेला आहे. पाचवा प्रश्न आहे, मुस्लिम धर्माचे मुस्लिम धर्माने कोणता रंग स्वीकारला आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, हिरवा. तर मित्रांनो, मुस्लिम धर्माने हिरवा रंग स्वीकारलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मुस्लिम धर्मातील प्रत्येक ध्वजावर हिरवा रंग पाहायला मिळेल. सहावा प्रश्न आहे, हिंदू धर्माने कोणता रंग स्वीकारला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भगवा. तर मित्रांनो, हिंदू धर्माने भगवा रंग स्वीकारलेला आहे, ज्यामुळे हिंदू धर्मातील प्रत्येक प्रतीकांवर, ध्वजांवर तुम्हाला भगवा रंग पाहायला मिळतो. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक लग्न करत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, चीन. मित्रांनो, दक्षिण चायनामधील काही आदिवासी प्रजाती आहेत ज्या की लग्न करत नाहीत, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर तीन, चीन. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. नवा प्रश्न आहे, कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांचा पक्ष कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष. मित्रांनो, संभाजीराजे छत्रपतींनी आताच नवीन महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची स्थापना केली आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही यावेळेस कोणाला मतदान करणार? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत महाविकास आघाडी, महायुती किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांना. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.